तर लोकसभेत झालेल्या पराभवाबद्दल Ujjwal Nikam यांनी मोठं विधान केलंय. जोपर्यंत मी राजकारणात नव्हतो तोपर्यंत कसाब विरुद्ध लढणारा योद्धा अशी माझी प्रतिमा होती. मात्र Loksabha निवडणुकीत उभा राहिलो त्यावेळेला सव्वीस अकराच्या हल्ल्यात करकरे, कामटे आणि साळसकर यांचा मृत्यू कसाबच्या गोळीनं नव्हे तर राजकीय संघाच्या इन्स्पेक्टरनं त्यांना मारला आणि मी देशद्रोही असल्याचा आरोप झाल्यामुळे Loksabha निवडणुकीच्या वेळी जनतेचा संताप झाल्यानं आपला पराभव झाला असं खासदार आणि ॲडव्होकेट Ujjwal Nikam यांनी म्हटलंय. एकीकडे आपण पाहतोय Ujjwal Nikam यांना खासदारकी प्रदान करण्यात आलेली आहे. लोकसभेतल्या पराभवानंतर त्यांना राज्यसभेत त्यांची वर्णी लागली आणि त्यानंतर त्यांनी हे केलेलं एक मोठं विधान आहे. कसाबला मारेकरी आणि अर्थातच कसाब संदर्भात आणि कसाबनी कशा पद्धतीनं देशद्रोही काम केले हे सांगत त्याची फाशी करणारे कसा कसाबचे मारेकरी अशी ओळख ही खरं तर निकम यांची. मात्र कसाबच्या गोळीने नव्हे तर खास करून सव्वीस अकरा मधल्या करकरे, कामटे आणि साळसकरांच्या मृत्यू संदर्भातलं येणार एक मोठं विधान त्यांनी केलेलं आहे.